शास्त्रचर्चा, श्रींची योग्यता, देवता, लक्षण, वैयक्तिक प्रयोग, प्रचिती. श्री क्षेत्र गणपतीपुळे येथे श्री गांगल नावाचे बुवा येऊन राहिले होते. प्रदक्षिणेचे वाटेवर एका घळीत झोपडी बांधून त्या ठिकाणी ते राहत असत. त्यांनी त्या ठिकाणी 12 वर्ष मौन पाळून तपश्चर्या केली. 12 वर्षांनंतर ज्यावेळी मौन संपलं आणि ते इकडे तिकडे फिरू लागले, त्यावेळी श्री स्वामींना भेटण्यासाठी ते रत्नागिरीला आले होते. त्यावेळी श्री गांगल यांचेबरोबर बऱ्याच गप्पागोष्टी करण्याची संधी आम्हाला मिळाली होती. त्या गप्पांच्या ओघात श्री स्वामींबद्दल त्यांनी केलेली काही विधानं मोठी कुतूहलजनक होती म्हणून लक्षात राहिली. जशी व जितकी आठवतात तेवढी सांगतो. ते म्हणाले, तुमचे दैव फार थोर म्हणूनच अशा विभूतीचा सहवास तुम्हाला मिळतोय. अशा पूर्णतेला पोहोचलेले कुणीही आज माझ्या पाहण्यात समाजात राहत नाहीत. स्वामी प्रत्यक्ष देवस्वरूप आहेत. ते तुमच्यासाठी जे जे करतात त्याचं ज्ञान आज तुम्हाला नाही, पण ज्यावेळी कळेल त्यावेळी त्याचं मोल समजेल. त्यांच्यासारखा सत्व खर्च करून येणाऱ्या दुःखितांची दुःख दूर करणारा परोपकारी विरळा. समजा मी त्यांचे जागी असतो तर स्वतः कष्ट करून सहन केलेली तपश्चर्या कोणातरी दुःखी पापी माणसासाठी अशी दोन्ही हातांनी उधळली नसती. त्या बाबतीत कृपणतेचा आरोपसुद्धा स्वीकारला असता. फार तर दुःखमुक्त होण्याचा मार्ग त्याला दाखवला असता. शेवटी त्याच्या भोगातून त्याने आपली आपणच परिश्रमपूर्वक साधना करून आपली मुक्तता करून घेणं जरूर आहे. आम्ही आपलं सत्व असं खर्च केलं नसतं. नंतर काही वेळाने श्री गांगल गेले. यानंतर श्री स्वामींबरोबर या विचारसरणीबद्दल माझी चर्चा झाली. त्यापैकी काही गोष्टीच आता आठवतात. याचा थोडक्यात मतितार्थ असा की प्रत्येक सत्पुरुषाचं जीवनकार्य नियतीने आधीच निश्चित केलेलं असतं. किंबहुना त्या अज्ञात शक्तीच्या सूचनेप्रमाणेच ते वागत असतात. त्यामुळे कोणासाठी काही करणे हा भागच त्यात येत नाही. इतर दैनंदिन कर्तव्यकर्माप्रमाणे ज्यांची दुःख दूर करण्याचा भार त्यांचेवर असेल तो त्यांनीच करायचा आहे. त्याबद्दल ना खंत ना खेद किंवा केल्याची भावना टाळून अलिप्त अशाच भूमिकेवरून वावरायचं असतं. ज्यांची धुणी धुण्यासाठी वा भांडी घासून लख्ख करण्यासाठी माझी नेमणूक असेल ती ती सर्व कामं मी माझ्या नेहमीच्या कर्मपद्धतीने दुःख अगर आनंद न मानता करायची आहेत. आम्ही म्हणजे मधले दुवे पोस्टमनप्रमाणे असतो. ज्यांचं जे असेल ते त्याच्याकडे सुपूर्द करीत असतो. वरून आलेलं टपाल त्यावर नाव असलेल्या व्यक्तीकडे देतो. तसंच याने केलेले कर्म शुभ वा अशुभ वर पोहोचवतो.
ज्याचे त्याचेकडे देऊन आम्ही मोकळे होतो. देवाचा भार देवावर टाकतो. आलेल्याची फिर्याद त्याचे कानी घालतो आणि त्याच्याच सूचनेप्रमाणे मार्गदर्शन करतो. त्यामुळे आमचं सत्व अगर तपःसामर्थ्य काहीच खर्च होत नाही. शिवाय हे काम ज्ञानदानासारखं आहे. ज्ञान दुसऱ्याला दिल्याने जसं कमी न होता वाढतं, तसं आम्ही कोणाहीसाठी काही खर्च केलेलं असं गृहीत जरी धरलं तरी ते त्या व्यक्तीचे आत्म्याला उन्नतावस्थेला नेण्यासाठी निरपेक्ष भावनेने कर्तव्य म्हणून केलेलं असल्यामुळे आमचं जर काही खर्च झालंच असेल तर ते द्विगुणित होऊन वाढतं. त्यामुळे ज्यावेळी माणूस पूर्णत्वाकडे वाटचाल करू लागतो त्यावेळी त्याला या सर्व गोष्टींचा प्रत्यय आल्याशिवाय राहत नाही. तोपर्यंत मात्र ह्या व्यवहारी जगात असं वाटणं स्वाभाविक आहे. यात कोणाचाच दोष नाही. जे प्रत्यक्ष दिसत नाही, भासत नाही, जाणवत नाही ते कोण आणि कसं कबूल करील? परमेश्वरी सत्तेने आमच्याकडे कोणी आला तर त्याचं गाऱ्हाणं त्याच परमेश्वरी सत्तेकडे सोपवून सर्व भार त्याचेवर टाकून मोकळं झालं म्हणजे मी केलं, मी करतो, मी करीन हा अहंभावसुद्धा आपोआप जातो. जे होतं, जे केलं जातं ते सर्व त्याचंच. ही एकदा ठाम खात्री पटली की मग ही अशी विचारांची जळमटं घाण करीत नाहीत. सर्वच गोष्टी अगदी स्पष्टपणे दिसतात. त्याचवेळी त्या तशा का व कशा घडतात हेही समजतं. त्यामुळे कोणत्याच गोष्टींचं कुतूहल, आश्चर्य किंवा कर्तृत्वशक्तीचा अभिमान राहायला जागाच उरत नाही. एकदा मुंबईचे एक सुप्रसिद्ध ज्योतिषी श्रीस्वामींकडे आले. त्यांचा व्यवसाय ज्योतिष हाच होता. त्यावरच कुटुंब चालवीत होते. इतकेच नव्हे तर काही घरे स्वतःच्या मालकीची केली होती. या व्यवसायावर इतका पैसा उभा व्हायला लोकांचा किती विश्वास संपादन केला पाहिजे याचा विचार केला म्हणजे त्या शास्त्राचे त्यांना खरे चांगले ज्ञान असले पाहिजे असे म्हणावे लागते. सुरुवातीला जणू दोन ज्योतिषी एकमेकांचा अंदाज घेत होते. त्या शास्त्राचे पारिभाषिक शब्दात त्यांची चर्चा रंगली होती. फलज्योतिष सांगताना ते कधी व का चुकले याविषयीसुद्धा चर्चा झाली. तिची भाषा माझ्या लक्षात राहण्यासारखी नाही, पण एवढं मात्र खरं की शास्त्रीय ज्ञानामध्ये श्रीस्वामी त्यांना पुरून उरले आहेत असं दिसत होतं. काही उदाहरणं देताना अशा अशा ग्रहस्थितीची सर्वसामान्यपणे अशी अशी फळं मिळतात, परंतु त्यातील अमुक बारकाव्यामुळे अमुक फळ मिळालं नाही अशी अनुभवजन्य चर्चाही झाली. त्यांनी शेवटी श्रीस्वामींची पत्रिका पाहण्याची इच्छा व्यक्त केली. त्याप्रमाणे श्रीस्वामींनी आपली पत्रिका सांगितली. ती लिहिली. पत्रिका पाहून ते थक्क झाले. म्हणाले, 5 ग्रह स्वगृहीचे आहेत असं क्वचित आढळतं. ही कुंडली सुखरहित आहे, पण वैराग्य म्हणजे काय ते या कुंडलीवरून शिकावं. शिवाय पणफर, पारिजातक वगैरे अनेक योग यात असल्याचं सांगितलं. शेवटी म्हणाले, तुम्ही मुंबईला चला. तुमच्या ज्ञानाचं खरं चीज तिकडे होईल. खोऱ्यांनी पैसे मिळवू शकाल. आमच्यासारखे विद्यमान ज्योतिषी पाल्यापाचोळ्यासारखे जातील. शिवाय या कुंडलीतली वाचासिद्धी योग विलक्षण आहे. ज्योतिषशास्त्रात न आलेले काहीही तुम्ही घडेल म्हणून सांगितलंत तर ते तसे घडेलच. हेच सर्वसामान्य ज्योतिषी आणि आपण यातील वैशिष्ट्य. असं बरंच काही सांगत होते. नंतर कृतकृत्य झाल्याच्या समाधानी भावनेने ते परत गेले. संग्राह्य कुंडली म्हणून मुद्दाम श्रीस्वामींचे अनुमतीने कुंडलीची प्रत जाताना बरोबर घेऊन गेले.